मित्रांनो, बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. देशभरात बीड जिल्हा चर्चेमध्ये आहे, कारण शिवराज दिवटे या एका निष्पाप तरुणाला उचलून भर दिवसा त्याचं अपहरण करून जंगलात नेऊन त्याला अमानुष अशी मारहाण करण्यात आली. आता अपहरण करणं, जंगलात नेऊन मारहाण करणं ह्या बिहारच्या गोष्टी किंवा बिहारमध्ये अशा गोष्टी चालतात म्हणून आम्ही ऐकलेलं असायचं. बीडमध्ये हे होत आहे. संतोष देशमुख हत्याकांडाचा जखमा अजूनही ताज्या असताना बीड पुन्हा गुन्हेगारीच्या अंधारात भरकटलंय का? आणि माझा एक प्रश्न आणखीन आहे, थोडा वेगळा प्रश्न आहे, पण माझा प्रश्न हा आहे की हे असं का होत आहे? गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे कमकुवत ठरलेले आहेत की काही यामागे षडयंत्र आहे? कारण बघा, नवीन सरकार आलं आणि नवीन सरकार आल्यापासून त्या सरकारला बदनाम करण्यासाठी कुणी कुठेतरी काही ना काही कुरापती सुरूच ठेवतंय आणि याची आता स्पष्ट जाणीव देखील व्हायला लागलेली आहे. गृह खातं वाटावं तितकं खरंच निष्क्रिय आहे का? आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची कारकीर्द चालू असताना ते खरंच गृहमंत्री म्हणून अपयशी ठरतायत का? कारण मागच्या काही दिवसात जाणीवपूर्वक अशा घटनांची मालिकाच रचली जात आहे अशी शंका येते. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, फडणवीसांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, अशा प्रकारच्या वारंवार मागण्या विरोधी पक्षातून देखील समोर येत आहेत आणि त्यातून बीडमध्ये येणारी ही घटना, खरं तर या घटनेचा व्हिडिओ पाहिला जात नाही इतका अमानुष. लहान मुलगाच म्हणा, तो 20, 22, 18, 20 वर्षाचा मुलगा असेल आणि त्याला काय पद्धतीने, कोणत्या रानटी पद्धतीने मारहाण होते. जेव्हा या पद्धतीची मारहाण पाहतो, ह्या पद्धतीने दिवसा ढवळ्या अमानुष पद्धतीने या निष्पाप निर्दोष अशा युवकाला मारहाण होते, त्यावेळेस खरंच प्रश्न पडतो की महाराष्ट्रातलं बीड हे बिहार बनतंय का? आणि हा प्रश्न माझ्याच नाही तर आम जनतेच्या मनातही घर करत चाललाय. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. काय आहे हे प्रकरण? गृहमंत्री म्हणून खरंच देवेंद्र फडणवीस हे कितपत यशस्वी आहेत? त्यांनी खरंच राजीनामा द्यायला पाहिजे की आणखीन काही आहे, यामागे काही षडयंत्र आहे का? या सर्व गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एक नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. नेमकं काय घडलं? शिवराज दिवटे नुकताच 12वी उत्तीर्ण झालेला युवक, सध्या शिक्षणासाठी लातूर येथे गेलेला आणि आत्ताच्या त्याच्या गावामध्ये हरिनाम सप्ताहासाठी तो महाप्रसादासाठी आलेला. त्याच्या या गावातील एका सो कॉल्ड गँगला गावकऱ्यांनी इथून हाकलून लावलं आणि त्याचा बदला ह्या शिवराजशी, खरं तर या शिवराजचा या प्रकरणाशी काही एक संबंध नसताना त्याला पेट्रोल पंपावरून उचलून नेलं, जंगलामध्ये या पोराला पकडून लाठा काठ्यांनी बेदम मारहाण करण्यात आली, अमानुष अशी मारहाण करण्यात आली आणि नंतर त्याला सगळ्यांच्या पायावर डोकं टेकून माफी मागायला लावली. खरं तर चीड आणणारी, अंगावर काटा आणणारे अशी ही घटना. या घटनेचा व्हिडिओ युट्यूबच्या पॉलिसीमुळे मी आपल्याला इथं दाखवू शकत नाही. हा व्हिडिओ मी माझ्या एक्स अकाउंटवर, ट्विटरवर टाकलेला आहे, आपण तिथून तो पहा. लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये देतो मी, खरंच पहा. चीड आणणारी अशी घटना आहे. बीड जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे? बीच रस्त्यावर एका युवकाचं अपहरण होतं, लोक त्याला गाडीवर बसून जंगलात नेतात, मारहाण करतात, त्याची व्हिडिओ शूटिंग करतात आणि पोलीस प्रशासन कुठं होतं? कुठं आहे कायदा आणि सुव्यवस्था? लोकांचं म्हणणं असं आहे की गावकरी जर वेळेवर आले नसते तर या पोराचाही संतोष देशमुख प्रमाणे मर्डर झाला असता. आता मला असं वाटतं की पोलिसांवर खरंच वेळ आलेली आहे कठोर पावलं उचलण्याची. गुन्हेगार कोणत्या जातीचा, पातीचा, नावाचा, पक्षाचा, राजकीय ओळखीचा आहे हे सगळं बाजूला ठेवून कठोरात कठोर कारवाई करण्याची. मी म्हणतो उत्तर प्रदेशचा पॅटर्न लागू करा. उत्तर प्रदेशमध्ये काय चालू आहे? बुलडोझर, Operation Langda आणि गाडीचं पलटणं. काही गुन्हेगारांना भाषा समजत नाही, संविधानाची, कायद्याच्या गोष्टी समजत नाही, त्यांच्यासाठी खरंच उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी एक उदाहरण सेट करून ठेवलंय. उत्तर प्रदेशचा पॅटर्न यूज करून वापरून जर गुन्हेगारी आटोक्यात येत असेल तर बिलकुल महाराष्ट्रातही हा प्रयोग करून पाहिला काही हरकत नाही. संतोष देशमुख असो, शिवराज दिवटे असो, हे निष्पाप लोक होते, यांचं बळी जाणं किंवा यांना मारहाण होणं हे कुठेही संयुक्तिक नाही. आणि केवळ पोलिसिंगचा प्रश्न राहिलेला नाही, हा सरळ सरळ लोकशाहीवर आघात आहे. काल त्यांच्यासोबत झालं, उद्या माझ्यासोबत, तुमच्यासोबत देखील हे होऊ शकतं. कारण मारहाण करणारे देखील खूप जास्त मोठ्या वयाचे किंवा गुन्हेगार, सराईत गुन्हेगार नव्हते. कायदा आणि व्यवस्थेचा धाक नसल्यामुळे अशा प्रकारचे 22-22, 23-23 वर्षाचे पोट्टे होते, त्यांनी या पद्धतीचं कांड केलं, अमानुष अशी मारहाण केली. तेव्हा आता त्यांना कोणी आपला माणूस म्हणून, आपल्या जातीचा, आपल्या आडनावाचा असं म्हणून किंवा आपल्या गँगचा म्हणून आकाका, बाकाका, काकाका, नानाका कोणी जर त्याला सपोर्ट करत असेल, बॉस त्याचा असेल, तर स्पष्ट माझं तर म्हणणं आहे की गुन्हेगाराला गुन्हेगार म्हणून तुम्ही ट्रीट करा, अदरवाईज उद्या तुमची आणि माझीच बारी आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट एक स्टेटमेंट देखील दिलं होतं, गुन्हेगारी बीडमध्ये सहन केली जाणार नाही, आम्ही गुन्हेगाराची काळं मुळं उखडून काढू. तर आता दादा आपल्या हातात आहे आणि खरंच वेळ आलेली आहे. बीडचा बिहार होतोय, त्याला बिहार होण्यापासून वाचवण्याची हीच वेळ आहे. जर आता काही ऍक्शन झाली नाही तर बीडचा बिहार व्हायला जास्त वेळ लागणार नाही.
आणि फडणवीस साहेब, आपण खरं तर आपण या राज्याचे गृहमंत्री देखील आहात, मुख्यमंत्री देखील आहात आणि हे जे काही घडतंय ना, हे माझ्या मते तरी हे काही असं योगायोग किंवा अपघात नाहीये. हे मुद्दाम ठरवून आणि आपल्याला आपल्या गृहमंत्री पदाला टार्गेट करण्यासाठी असं केलं जात आहे अशी मला शंका आहे. हे जे काही घडतंय हे मुद्दाम घडवलं जात आहे आणि ते खास तुमच्या समोर एक आव्हान राहावं म्हणून घडवलं जात आहे. मागील काही दिवसात तुम्ही बघा, राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे सिस्टमॅटिक पद्धतीने तुकडे तुकडे केले जात आहेत. आता हे बीडचं प्रकरण, संतोष देशमुखचं असो, शिवराज दिवटे असो, हे काय निव्वळ योगायोग असं वाटतं का आपल्याला? हा योगायोग अजिबात नाही. नवीन सरकार आलं आणि त्यानंतर पुण्याची कोयता गँग परत ऍक्टिव्ह झाली. या घटना मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात उचलून त्यावर गृहमंत्री म्हणून आपण कसे फेल झालेले आहेत किंवा कसे आपण कुचकामी ठरलेले आहेत, कसे आपण कमकुवत ठरतात यावर चर्वण केली जाते. तेव्हा फडणवीस साहेब, स्पष्ट आपल्यालाच प्रश्न आहे की कोण आहे जे तुमच्या विरोधात हे कट कारस्थान करतोय, याकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. ते कोणी ठरवून जर करत असेल, जर गृहमंत्री म्हणून तुम्हाला कमकुवत ठरवायचा आणि तुमचा राजीनामा मागायचा असं जर कोणी जाणून बुजून जाणीवपूर्वक आपली इमेज डॅमेज करण्यासाठी जर कारस्थान करत असेल तर त्याला स्पष्ट उत्तर तुमच्याकडूनच जायला हवं. खरं तर फक्त गुन्हेगार नाही तर गुन्हेगाराच्या पाठीमागचं जे माइंड आहे, मास्टर माइंड, त्याला देखील ठोकायला हवं आणि त्याला देखील एक्सपोज करणं हे देखील खूप गरजेचं आहे. या गुन्हेगाराला शोधणं, त्याला त्याच्या भाषेत उत्तर देणं आणि तेही फडणवीस स्टाईलनं. देवाभाऊ, तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. गृहमंत्री म्हणून देखील आपण मुख्यमंत्री इतकं चांगलं काम करताय हे दाखवून देण्याची आता वेळ आहे. आणि हो, या सर्व प्रकरणामागून जातीपातीचं विष पेरणाऱ्यांना एकच सांगायचंय, मुंडे असो, कराड असो, मुळे असो, जातींना दोष देऊ नका, कोणत्याही जातीला दोष देऊ नका. बीडमध्ये नामदेव शास्त्री महाराजांनी आपल्या स्वजातीय तरुणांना चांगल्या मार्गावर चालायचं शिकवलेलं आहे आणि त्यावरती मुलं चालत पण आहेत. पण काही गुन्हेगार सगळ्या समाजाची प्रतिमा मलिन करतात. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या ज्या घटना होत आहेत ह्या कायदा सुव्यवस्था ढासाळ आहे, गृहमंत्री म्हणून फडणवीस साहेब कमकुवत आहे म्हणून होत आहेत की यामागे काहीतरी षडयंत्र आहे, जातीपातीचं राजकारण आहे? आपल्याला जे वाटतंय मन मोकळेपणाने कमेंट सेक्शन मध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ खूप लोकांना आवडणार नाही, एक थोडासा हटके असा हा व्हिडिओचा प्रयत्न आहे, तरीही जर आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला आपल्यासाठी डिसलाईकचं सुद्धा बटन आहे, आपण बिनधास्त डिसलाईक करा. पुढील व्हिडिओ आपण आणखीन चांगल्या विषयावरती करू. पण महाराष्ट्रातले कायदा आणि सुव्यवस्थेवर मला बोलणं भाग होतं, त्यामुळे हा व्हिडिओ करत आहे. त्यामुळे जर आपल्याला योग्य वाटत असेल, आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला शेअर देखील आपण करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर चॅनलची मेंबरशिप घ्या.
आपल्या मेंबरशिपमुळे आमच्या चॅनलला सपोर्ट मिळतो, आम्हाला सपोर्ट मिळतो, तेव्हा प्लीज मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.